हे भारत देशाचा, महाराष्ट्र राज्याच्या, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या, बारा गावचा, बारा वाडीचा, बारा बावड्याचा, बारा चावड्याचा मतदार महाराजा, आज हयसर लोकशाहीचो जागर करूचो ठरवलेलो असा महाराजा. त्यात सहभागी म्हातारे कोतारे तरुण मंडळींचो इतिहास सांभाळ करे महाराजा. ज्या ज्या व्यक्तींची वयाची अठरा वर्षापूर्वी झालेली असत त्यांका मतदार नोंदणी कक्षात नेऊन त्यांचा मतदार नोंदणी करून गेले महाराजा. ज्यांचा ज्यांचा नाव आणि पत्तो बदललो असत त्याची नोंदणी करून गेले महाराजा. जे जे दिव्यांग असत त्यांका मतदार केंद्रावर नेवची सोय कर रे महाराजा. तसा नसा तर त्यांका घराकडनंच मतदान करूची सोय उपलब्ध करून दिले महाराजा. त्या त्यासाठी दिव्यांगत्व दिव्यांगत्व चिन्हांकित करून गेले महाराजा. हे हे मतदार महाराजा, या तुम ही लोकशाही तुका टिकवची असा, त्यामुळे मतदानाचो अधिकार ते फुकट घालव नको रे महाराजा. हे मतदार महाराजा, हे उमेदवार जे असत ते तुका चिकन मटन दारू याचा आमिष दाखवतील, पैसे देतील, त्यांचा ते अजिबात ऐका नको. ऐकाव्या जनाचा कराव्या मनाचा तुका चांगलाच माहिती असा. तरी ती या योग्य तो विचार करून योग्य त्या उमेदवाराकच मत दे आणि त्याका निवडून दे रे महाराजा.
ऐका रे ऐका.
अरे पण काय?
हा, अरे या ने अरे या देशाचं खरं नाही ग बया.
राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया. अरे काय म्हणतोय काय?
हा, याच नेत्यान याच छुटापुटातल्या.
काय केलं तरी काय? भ्रष्टाचार आणि घोटाळे. काय सांगताय काय?
हा, म्हणूनच म्हणतोय, अरे या देशाचं खरं नाही ग बया.
राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया.
अरे यावर उपाय तरी काय?
मतदान साक्षरता.
ता काय असता?
चला तर मग बघूया. आम्ही यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे विद्यार्थी आपल्या समोर सहर्ष सविनय सादर करतो एक पथनाट्य, मतदान साक्षरता. अरे या देशाचं खरं नाही ग बया,
राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया.
विजय असो, विजय असो,
मंत्री साहेबांचा विजय असो,
विजय असो, विजय असो.
मंत्री साहेबांचा विजय असो.
अरे हे कोण?
हे सर्जेराव पाटील निवडणुका उभे राहिले.
मग इतके दिवस काय निघलेले?
अरे ह्यांच्यानी आमच्यासाठी काय काय केलं? रस्ता कोणामुळे झालो?
साहेबांमुळे.
गावात नळात पाणी कोणामुळे इला?
साहेबांमुळे.
दुष्काळ पडला.
साहेबांनी दुष्काळात मदत केली.
अरे हमारा नेता कैसा हो?
सर्जेराव जैसा हो.
अरे हमारा नेता कैसा हो?
सर्जेराव जैसा हो.
अरे ह्या सगळ्यांनी केला, पण रस्ते, रस्त्यावर तर खड्डेच खड्डे. नळ लावलेली पण नळात पाणी खाया. दुष्काळात यांची मदत दिली ती यांच्या भडव्यानीच खालेनी.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
कोत आहे गया वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Happy birthday.
Thank you.
अरे वा, तू अठरा वर्षाचा झालोय.
मग आता बालवाडीत ऍडमिशन घे.
मतदान कार्ड काढून घे.
काढतलो, त्याच्याशिवाय माका सिम कार्ड कसा मिळतला?
अरे तुम्ही सिम कार्ड काढूच्यासाठी मतदान कार्डाचो वापर करणार असत काय? मतदान कार्ड काढणं ह्यो प्रत्येक नागरिकाचो अधिकार असा.
अधिकार आणि ता काय असता?
प्रत्येक भारतीय नागरिकान मतदान या करूकच वया.
बरं का मंडळी, अठरा वर्ष आल्यावर प्रत्येक नागरिकांना आपल्या मतदान नोंदणी करूकच होई. अठरा वर्ष गेले पा,
मिळाला आता मतदानाचा अधिकार.
अठरा वर्ष गेले पा,
मिळाला आता मतदानाचा अधिकार.
मतदान राजा जाग तू,
शाण्यासारखा वाग तू.
मतदान राजा जाग तू,
शाण्यासारखा वाग तू. ताई माई अक्का, विचार करा पक्का, नारळावरच मारा शिक्का.
आणि नारळ कुसको निघालो तर?
छे छे, आता शिक्को नाही मारितो, आता वोटिंग बसणार बटन दाबायचो.
ए बाबा, त्या वोटिंग मशीन आणि मतदान यातलं माका कायच सांगा नको, विश्वासच नाही माझा त्याच्या.
अरे बाबा, झाला तरी काय?
अरे मत घालते एका माणसाक आणि जाता तिसऱ्याच माणसाक.
ह्या म्हणजे असं झालं, झाड लायला बदामाचं आणि ते चलिले काजू.
अगं होय का राजू, होय का राजू, बरोबर बोलतोय राजू.
ए राजू, ये तो बाबूराव का स्टाईल आहे.
अरे आपण जो मतदान केला या बघूच्यासाठी केंद्रावर मशीन इला असा.
तर ऐका मंडळी, भारत निवडणूक आयोगान प्रत्येक मत मतदान केंद्रावर व्हीव्हीपॅट नावाचा मशीन ठेवला. त्या मशीन काय करता तर ज- ज्या माणसाक तुम्ही मत घातलात त्या काही सेकंदात तुमका कोण- कुठल्या माणसाक गेला तर दाखवून दिता.
मेरे वांगडा चल ना गो,
मेरे साथ चलना गो, मेरे वांगडा चलना गो, मेरे साथ चलना गो. मैं मुंबई से आई तुझे लेने को आयलो, मैं मुंबई से आई तुझे लेने को आयलो.
अरे ऐका ऐका, उद्याचो प्लॅन तरी काय?
अरे शनिवार रविवार मेळता मरे आणि मतांची मस्त एक सुट्टी आहे, मग गोव्याक जाऊया फिराक.
होय होय.
ए नाही नाही, मी नाही येऊचं गोव्याक, माका गावाक मतदान करूक जाऊचा असा.
कसला मतदान करता? तुझ्या एका मतान काय फरक पडता?
फरक पडता म्हणजे देशाचो नागरिक म्हणून माझं कर्तव्य असा ता.
बरोबर असा, आम्ही आमचं अमूल्य मत असं वाया घालवूक देवचो ना.
बरं का मंडळी, आजपर्यंत तुम्ही तुमचं अमूल्य मत फुकट घालवलास, त्याच्यामुळे आपल्या योग्य नेता निवडूकच येऊक नाही, कारण आपला मत मोलाचा ठरवीत भविष्य देशाचा.
चार बॉटल.
काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोके ना किसी ने रोका. चार बॉटल वोडका, काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोके ना किसी ने रोका.
ए बाबा, काय करतोय तरी काय?
काय पाचट मला रे, मी पीएम होतलय पीएम.
अरे तुझ्या पीएमच असं, पण तुका दारू कोणी करून द्या?
आमचे साहेब निवडणुकीत उभे रावले, त्यांचीच कृपा असा.
हे असले साहेब आणि असले यांचे नेते चिकन मटन दारूसाठी स्वतः आणि पाचशे रुपयासाठी स्वतः स्वतःच्या मता विकून खात.
हं? पाचशे काय पाचशे, हजार मन हजार.
कार्यकर्ता, हा कार्यकर्ता कार्यकर्ता त्याने कुठला विचार न करते अख्ख्या आयुष्याकडे पाहिलं. साहेबांच्या गर्दीमध्ये चिडून मरता मरता आयुष्य जगायचं राहिलं.
हा कार्यकर्ता, हा कार्यकर्ता,
मी कार्य करतोय.
साहेबांच्या मोठ्या मोठ्या गाडीमधून फिरतो, हा मात्र रस्त्यावरती किका मारून मरतो. हा कार्यकर्ता.
हा कार्यकर्ता, हा कार्यकर्ता.
हा कार्यकर्ता.
अजून बोला, अजून बोला.
बघा मंडळी, थोड्याशा पैशांसाठी, चिकनसाठी, दारूसाठी हे असले आपले मत विकून खातात.
आपण जो नेतो निवडून देतो तो उच्च शिक्षित असा की नाही, त्याका आपल्या समाजाप्रती कर्तव्याची जाणीव असा की नाही, ह्या पण बघणं गरजेचं असा. बरं का मंडळी, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदान यादीत आपलं नाव नोंदवूक विसरू नकास.
तो नेतो कोणत्या जाती, धर्म, पंथ, पक्षामध्ये असा ह्या मग बघू नका, तर तो योग्यतेचो असा की नाही ह्याच्याकडे लक्ष द्या.
आणि होय, तुमका तुमचं मत घालूचा नसत ना तर वि- आपल्या मतदान यंत्रावरती नोटा नावाचा बटन असता, ता दाबा.
मतदार राजा जागो,
लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागो, मतदार राजा जागो.
लोकशाहीचा धागा हो.
अरे जो नागरिक सुजाण, अरे जो नागरिक सुजाण, अरे जो नागरिक सुजाण.
तोच करतो मतदान, तोच करतो मतदान, तोच करतो मतदान.
मतदार राजा जाग तू,
शाण्यासारखा वाग तू,
मतदार राजा जाग तू,
शाण्यासारखा वाग तू,
मतदार राजा जाग तू.
शाण्यासारखा वाग तू.
अरे अठरा वर्ष केले पार,
मिळाला आता मतदानाचा अधिकार, मिळाला आता मतदानाचा अधिकार, मिळाला आता मतदानाचा अधिकार.
अठरा वर्ष केले पार, अठरा वर्ष केले पार.
धन्यवाद.